नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास दत्त जयंती निमित्त असणार आहे, कारण चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार येत आहे गुरुवार आणि या दिवशी आहे दत्त जयंती. अगदी वर्षभर आपण ज्या दिवसांची वाट पाहत असतो तो दिवस येत्या चार तारखेला आलेला आहे आणि त्यामुळे या दत्त जयंती निमित्त आपल्याला त्या अगोदर काही सेवा सुरू करायच्या असतात. आता त्या अगोदर एकवीस दिवसांची सेवा असते, अकरा दिवसांची सेवा असते, त्या संबंधीची ऑलरेडी आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती देखील सांगितलेली आहे. पण ज्यांना काही सेवा करणं अजूनही शक्य झालं नाही त्यांच्यासाठी आजपासून चार तारखेपर्यंत अतिशय सोपी अशी सेवा आहे. आता सोपी सेवा, अवघड सेवा, मग सोप्या सेवेने कमी फळ मिळतं, अवघडने जास्त मिळतं, तर असं काहीही नाही. आपला शेवटी विश्वास किती आहे किंवा मग आपण श्रद्धा किती ठेवतो, आपल्या अंतःकरणापासून सेवा करतो का, आपली सेवेसाठी किती तळमळ आहे, यावर सगळ्या काही गोष्टी अवलंबून असतात. अर्थात आपण जेवढ्या जास्तीच्या सेवा करणार आहोत त्याचं फळ आपल्याला मिळणारच असतं. पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की कामामुळे जमत नाही, मुलं लहान असतात त्यामुळे जमत नाही, किंवा कुटुंब मोठं असतं, घरातील जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता प्रत्येक महिलेला सगळ्या सेवा करणं शक्य होत नाही. आणि म्हणून ज्यांना काही करणं शक्य होत नाही त्यांनी आजपासून दत्त जयंतीपर्यंत काही गोष्टींचं पालन केलं किंवा काही सेवा जर आवर्जून केल्या तर निश्चितच त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. तर कुठल्या सेवा करायच्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. पण आता त्या अगोदर आजपासून चार तारखेपर्यंत अखंड नामजप यज्ञ सप्ताह प्रत्येक दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सुरू होणार आहे. प्रत्येकाची इच्छा असते की केंद्रात देवाच्या स्थानी जाऊन आपण पारायण करावं, पण अगदीच प्रत्येकाला शक्य होत नाही आणि त्यामुळे तुम्ही घरी जरी पारायण केलं तरी देखील चालणार आहे. किंवा काही महिला अशा असतील की याच आठवड्यात त्यांचा मासिक धर्म येणार असेल आणि मग इच्छा असूनही त्यांना पारायणाला बसणे शक्य होणार नाही. तर अर्थातच जर अशा गोष्टी घडणार आहे तर नक्कीच नैसर्गिक गोष्टी आहेत आणि त्यामध्ये आपला काही दोष नाही. त्यामुळे मासिक धर्म आहे तर मग प्रत्येक महिन्याला आपल्याला मासिक धर्म हा येतच असतो आणि त्यामुळे अगदी मनाला लावून न घेता जर त्या व्यतिरिक्त आपण नामस्मरण केलं तर त्याचं फळ देखील तुम्हाला मिळणार आहे. जोपर्यंत मासिक धर्म येत नाही तर तुम्ही तोपर्यंत सेवा करू शकता. स्वामीचरित्र आहे किंवा तारक मंत्र आहे हे तुम्ही म्हणू शकता, पण जर जेव्हा आपल्याला मासिक धर्म येईल तेव्हा मात्र तुम्ही नामस्मरण करू शकता. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी आजपासून काय काय करायचं हे आपण जाणून घेऊया.
तर बघा, आज अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे. तसेच आजपासून जर पारायण करायचं असेल तर तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. तत्पूर्वी केंद्रात जाऊन एक श्रीफळ ठेवून यायचं आहे. स्वामींना सांगायचं की स्वामी, अशी अशी सेवा मी करणार आहे आणि तुम्ही ती सेवा माझ्याकडून करून घ्या. आता आपण जेव्हा ही जबाबदारी स्वामींवर टाकतो तेव्हा स्वामी महाराज सगळं काही आपल्याकडून करून घेत असतात. त्यानंतर ज्यांना पारायणाला बसणं शक्य नाही तर त्यांनी घरी सेवा कोणत्या करायच्या हे आपण जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही स्वामीचरित्र पारायणाचे पाठ करू शकता. आता या सात दिवसांमध्ये तुम्ही अकरा पाठ जरी केले तरीही चालतं, कारण स्वामीचरित्र पारायणाला पाऊण तास जास्तीत जास्त एखादा तास लागतो आणि त्यामुळे दिवसभरामध्ये दोन पारायण आपले आरामात होतात. तर या सात दिवसांमध्ये तुमच्याकडून अकरा पारायण होणार असतील किंवा अकरा करणं शक्य होणार नसेल तर सात पारायण केली तरीही चालेल, पण दररोज एक असं स्वामीचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. स्वामीचरित्र सारामृ सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत आणि ते दररोज नित्यनियमाने एका बैठकीत आपल्याला वाचायचे आहे. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत आणि त्यामुळे वाचायला फार अवघड जात नाही, भाषा सोपी आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला अगदी सहज शक्य होतं. तर पहिली ही सेवा तुम्ही करू शकता. आता ही सेवा करण्यासाठी तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर नक्कीच तुम्ही इच्छा मनोकामना संकल्पामध्ये सांगू शकता किंवा निस्वार्थ भावनेने जरी तुम्ही ही सेवा केली तरीही तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होणारच आहे. तत्पूर्वी केंद्रात जाऊन एक श्रीफळ ठेवायचं आहे. या ठिकाणी देखील आपल्याला हा नियम पाळायचा आहे. त्यानंतर घरी आपल्याला पारणाला सुरुवात करायची आहे. हे झालं पहिलं. आता त्यानंतर दुसरी जी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राचे स्मरण अनुष्ठान. आता तारक मंत्राचे अनुष्ठान म्हणाय करायचं म्हटलं तर अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकशे आठ अशा प्रकारे आपण करू शकतो. म्हणजेच काय, तर अकरा दिवस दररोज अकरा अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा. असं झालं अकरा तारक मंत्राचं अनुष्ठान. जर तुम्हाला म्हणायचं असेल तर उद्यापासून तुम्ही दररोज न चुकता अकरा वेळेस किंवा जर आता सात दिवसामध्ये तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही दररोज सात वेळेस सात दिवसांचं अनुष्ठान करू शकता. म्हणजेच काय, तर पहिल्या दिवशी तुम्ही सात वाचले, दुसऱ्या दिवशी सात वाचले, असे सात दिवसामध्ये दररोज सात सात वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणायचा आहे किंवा अकरा अकरा वेळा म्हणायचा आहे आणि याला म्हणतात अनुष्ठान. आता तुम्ही संकल्पना घेता जरी ही सेवा केली तरीही चालतं बरं का. मग दररोज तुम्ही स्वामीचरित्र पारायण करायचं, एकदा तारक मंत्र म्हणायचा, अकरा माळा श्री स्वामी समर्थ समर्थ या मंत्राच्या करायच्या आणि अशा पद्धतीने जरी आपण नित्यसेवा करतो तशा पद्धतीने जरी दररोज आजपासून सेवा केली तरीही त्याचं फळ हे मिळणार आहे. आता या व्यतिरिक्त ज्यांना इतर इतरही वेळ नाही त्यांनी काय करायचं, तर हे बघा, तुम्हाला स्वामीचरित्र पारायण करायचं म्हणजे तेवढा वेळ नाही तुमच्याकडे नसेल, स्वामीचरित्राचा एक पाठ करणं जर पूर्ण होणार नसेल किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान होणार नसेल तर तुम्हाला अगदी दहा ते पंधरा मिनिटाची सेवा करायची आहे. ती काय, तर तुमच्याकडे नित्यसेवेचं ग्रंथ आहे किंवा नित्यसेवेचं जे पुस्तक आहे ते तुमच्याकडे असायला हवं. त्यामध्ये गुरुचरित्र अवतरणिका दिलेले आहे आणि स्वामीचरित्र अवतरणिका देखील दिलेले आहे. तर ती अवतरणिका जी आहे ती तुम्हाला दररोज किंवा संध्याकाळी दररोज वाचायची आहे. या सात दिवसामध्ये जर तुम्ही दररोज स्वामीचरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका वाचली तर तुम्हाला गुरुचरित्र वाचल्याचं फळ आणि स्वामीचरित्र वाचल्याचं फळ प्राप्त होणार आहे. ही सेवा करण्यापूर्वी ओम गण गणपते नमः ही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची शक्यतो अकरा माळा जप करण्याचा प्रयत्न करा आणि नाही शक्य झालं तर कमीत कमी एक माळ जप करायची आणि मग या सेवेला सुरुवात करायची. आता अवतरणिका म्हटलं ना तर गुरुचरित्र अवतरणिका वाचण्यासाठी तुम्हाला अगदी दहा ते पंधरा मिनिटं लागू शकतात आणि स्वामीचरित्र अवतरणिका म्हटलं तर पाच ते सात मिनिटं लागू शकतात. आता एवढा वेळ तर तुम्ही नक्कीच काढू शकता आणि त्यामुळे तुम्हाला काही सेवा करणं शक्य नाही झालं तर ही पंधरा मिनिटाची सेवा तुम्ही आवर्जून करा. या सेवेने देखील तुम्हाला जे फळ मिळायला हवं ते मिळणारच आहे, कारण स्वामी महाराज कधीही आपल्या भक्तांकडून कसलीच अपेक्षा ठेवत नाही. स्वामी म्हणत नाही की तुम्ही दिवसभर माझ्यासमोर बसून सेवा करा. स्वामी फक्त म्हणतात तू जी काही सेवा करणार आहे ती मनोभावे कर, विश्वासाने कर आणि तुझं चित्त थाऱ्यावर ठेवून कर. कारण बरेचदा काय होतं की आपण वाचन वगैरे करतो पण आपल्या ज्या आयुष्यामध्ये संकटे अडचणी असतात ना तर ते आपल्या मनामध्ये सारखं ते चक्र फिरत असतं. मग कुठेतरी आपलं मन लागत नाही आणि हीच खरी आपली परीक्षा असते. आपण जेव्हा वाचन करायला बसतो तेव्हा आपली दुःख, आपली संकट ही आपल्या डोळ्यासमोर फिरणारच आहे, पण तरीही त्यापासून थोडंसं वेगळं होऊन स्वामी श्री दत्त महाराजांशी एकरूप होण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. जेव्हा आपण स्वामींशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा स्वामी महाराज आपोआप आपल्या आयुष्यातील दुःख ही अडचणी कमी करत असतात. आणि या व्यतिरिक्त तुम्ही जर दररोज गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचला तर त्याने सुद्धा तुमच्या आर्थिक अडचणी संपण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे आर्थिक समस्या जास्त प्रमाणात असतील, अगदी समस्या सुटण्याचं नावच घेत नसेल तर नक्कीच तुम्ही आजपासून अठरावा अध्याय वाचायला सुरुवात करा. आजपासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत वाचू शकता किंवा जर इथून पुढे तुम्हाला वाचण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच वाचू शकता. आणि त्यानंतर आपल्याला जर गुरूंचा आशीर्वाद कायमस्वरूपी प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर गुरुचरित्रातील नववा अध्याय देखील वाचावा. गुरुचरित्रामध्ये एकूण एक ते बावन्न अध्याय आहेत. त्रेपन्नावा जो अध्याय आहे त्यामध्ये अवतरणिका सांगितलेल्या आहे. त्यामुळे एक ते बावन्न प्रत्येक अध्याय हा काही ना काही महत्त्व आहे. जसे की काही अध्याय जे असतात ते आपल्याला गुरुचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी असतात, आर्थिक समस्या सुटण्यासाठी काही अध्याय आहेत, त्याचबरोबर जर आपल्याला काही वाईट बाधा झालेली असेल तर नक्कीच त्यामध्ये देखील ते अध्याय दिलेले आहेत. आपली जशी समस्या आहे तशा पद्धतीने जर आपण गुरुचरित्राचं वाचन केलं किंवा तो अध्याय जरी आपण वाचला तरीही त्याचा सकारात्मक बदल हा आपल्या आयुष्यावर दिसून येईल. आपल्या चॅनलवरती प्रत्येक अध्यायाचं महत्त्व आणि तो अध्याय का वाचावा हा देखील व्हिडिओ आहे आणि तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला तो अध्याय वाचणं देखील योग्य होईल. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी देखील गुरुचरित्रातील बावीसावा अध्याय दिलेला आहे. या व्यतिरिक्त एकोणचाळीसवा जो अध्याय आहे त्याचं देखील त्यासाठीचं महत्त्व आहे. फक्त काही गोष्टीचे नियम आपल्याला पाळावे लागतात आणि ते नियम जर आपण पाळले आणि सेवा केल्या तर आपली अशी कुठलीही इच्छा पूर्ण राहणार नाही. आपण स्वामींना जे काही मागत असतो स्वामी आपल्याला ते मन मोकळेपणाने देत असतात. फक्त बऱ्याचदा असं होतं की प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते आणि आपल्याला मात्र घाई असते आणि मग कुठेतरी आपण स्वामींवर नाराज होतो. म्हणून इच्छा आकांक्षा तर काय आपल्या कधी संपणारच नाही आणि त्या पूर्ण होणारच आहे. पण तरीही जर निस्वार्थ भावनेने आपण स्वामींकडे काही मागितलं किंवा स्वामींची सेवा केली तर निश्चितपणे स्वामी महाराज सदैव त्यांचा कृपाछत्र आपल्यावर ठेवत असतात. तर दत्त जयंतीपर्यंत ही पंधरा मिनिटाची सेवा करा. स्वामी चरित्र, गुरुचरित्र अवतरणिका वाचा. त्यासोबत तारक मंत्र देखील अतिशय प्रभावी आहे. जे जे तुम्हाला शक्य होणार आहे ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घ्या. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि याविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर ती देखील तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.